निवडणुका जवळ आल्याने आता राज्यात नाराज नेत्यांना किंवा छोट्या पक्षांना आपल्याकडे वळवून घेण्यासाठी सत्ताधारी आणि विरोधकांची धडपड सुरू झाली आहे. अशातच भाजप, शिंदे आणि अजित पवार यांच्या महायुतीमध्ये तर दररोज एका नेत्याच्या नाराजीची चर्चा होते. अगदी हर्षवर्धन पाटलांपासून ते मोहिते पाटील, Ram Shinde असे अनेक नेते उघडपणे आपली नाराजी मांडत होते. मात्र हेच ओळखून फडणवीसांनी मागील 15 दिवसात अनेक नाराज नेत्यांना शांत करत महायुतीसोबतच ठेवण्याची खेळी केली. महायुतीच्या उमेदवाराविरोधात कोणताही प्रचार करू नका, किंबहुना समर्थकांना सुद्धा तशी समज द्या अशा शब्दात फडणवीसांनी या नाराज नेत्यांना शांत केल्याची चर्चा आहे. थोडक्यात मागील 15 दिवसात फडणवीसांनी कोणत्या नेत्यांची आणि पर्यायाने लोकसभा मतदारसंघांची सेटलमेंट केले जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय bolbhidu. फडणवीसांनी केलेली पहिली सेटलमेंट आहे हर्षवर्धन पाटलांची, म्हणजेच बारामतीची. अजित पवार आणि हर्षवर्धन पाटील हे एकमेकांचे कट्टर विरोधक म्हणून ओळखले जातात. हर्षवर्धन पाटील यांच्या 2 वेळच्या पराभवामागे अजित पवार असल्याचा आरोप केला जातो. मात्र आता राष्ट्रवादीतल्या बंडानंतर अजित पवार महायुतीत सामील झाल्याने आता या दोन्ही नेत्यांना जुळवून घेणं भाग होतं. पण अजित पवार महायुतीत सामील झाल्यानंतर देखील इंदापूरमध्ये अजित पवार समर्थक आणि हर्षवर्धन पाटील समर्थकांमधील वाद चव्हाट्यावर आला होता. स्थानिक पातळीवर मित्रपक्षाचेच लोक चुकीची भाषा वापरत आपल्याला धमकावत असल्याचा आरोप हर्षवर्धन पाटील यांनी केला होता. त्यांनी तसं पत्र देखील लिहिलं होतं. हर्षवर्धन पाटलांच्या कन्या अंकिता यांनी अजित पवारांनी 3 वेळा पाठीत खंजीर खुपसला, विधानसभेला मदत करणार असतील तर लोकसभेला मदत करू असा इशारा देखील दिला होता. आधी भाजपकडून बारामतीतून हर्षवर्धन पाटील आणि अंकिता पाटील यांच्या चर्चा झाल्या होत्या. मात्र जशी लोकसभा जवळ आली तशा सुनेत्रा पवार यांनी मतदारसंघात भेटीगाठी वाढवल्यानं सुनेत्रा पवार याच अजित पवार गटाच्या बारामतीचे उमेदवार असतील अशा चर्चा होत्या. मात्र याबाबत हर्षवर्धन पाटलांना प्रश्न विचारल्यानंतर महायुतीचे जागा वाटप अजून झालेलं नाहीये, जेव्हा जागा वाटप होईल आणि तेव्हा आपल्याला बैठकीला बोलवतील, जर बैठकीला बोलावलं नाही तर आपले काम सुरूच ठेवू असं वक्तव्य केलं होतं. या वक्तव्यामुळे अजूनही अजित पवार आणि हर्षवर्धन पाटलांच्यात अलबेल नसल्याचं समोर आलं होतं. त्यामुळे हर्षवर्धन पाटील काही वेगळी भूमिका घेणार का अशा चर्चा देखील सुरू झाल्या होत्या. मात्र त्यानंतर फडणवीसांच्या सागर बंगल्यावर अजित पवार, फडणवीस आणि हर्षवर्धन पाटील यांच्या 2 ते 2.5 तास बैठक पार पडली. या बैठकीत फडणवीसांना हर्षवर्धन पाटील आणि अजित पवारांच्यात समेट घडवण्यात यश आल्याने फडणवीसांनी पहिली सेटलमेंट केली ती हर्षवर्धन पाटील आणि बारामतीची असं म्हणता येतंय. फडणवीसांनी दुसरी सेटलमेंट केली ती राम शिंदेंची, अर्थात नगरची. Ram Shinde हे अहमदनगरमधील फडणवीसांचे जवळचे नेते म्हणून ओळखले जातात. मात्र त्यांचे विरोधक असणारे विखे पितापुत्र हे 2019ला भाजपमध्ये सामील झाले. दुसरीकडे कर्जत जामखेड विधानसभा निवडणुकीत रोहित पवारांनी राम शिंदेंचा पराभव केला. यावेळी राम शिंदेंनी विखेंनी रोहित पवारांना मदत केल्याचे आरोप करत या पराभवाचं खापर सुजय विखेंवर फोडलं. तेव्हापासूनच या दोघांमध्ये वितुष्ट आल्याच्या चर्चा झाल्या.
त्यानंतर अनेक वर्ष भाजपसोबत एकनिष्ठ असलेल्या राम शिंदेंना डावलून राधाकृष्ण विखे पाटील यांना दिलेलं मंत्रिपद, विखे पिता पुत्रांना हायकमांडने दिलेलं विशेष महत्त्व यामुळे राम शिंदे हे जाहीरपणे विखे पिता पुत्रांवर नाराजी व्यक्त करू लागले होते. याशिवाय स्थानिक निवडणुकांमध्ये देखील हे दोघं एकमेकांवर जाहीरपणे नाराजी व्यक्त करत होते. याच दरम्यान राम शिंदे हे देखील यावेळी नगरमधून लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याच्या चर्चा होत्या. मात्र तरी देखील पक्षाने पुन्हा एकदा सुजय विखेंना संधी दिल्याने राम शिंदेंनी नाराजी व्यक्त केली होती. अशावेळी राम शिंदे नगरमध्ये सुजय विखेंसाठी काम करतील का अशी शंका होती. मात्र राम शिंदे यांनी रविवारी रात्री सागर बंगल्यावर फडणवीसांची भेट घेत आपले सर्व अडचणी प्रश्न त्यांनी फडणवीसांसमोर मांडला. त्यानंतर राम शिंदे यांनी सहकार्याची भूमिका घेत अहमदनगरमध्ये पक्षाचं काम करणार असल्याचं जाहीर केलंय. फडणवीसांनी केलेली तिसरी सेटलमेंट होती ती ज्योती मेटे अर्थात बीडची. महायुतीचा घटक पक्ष असलेल्या शिवसंग्रामच्या नेत्या आणि दिवंगत विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे या देखील शरद पवार गटात जाणार असल्याच्या चर्चा मध्यंतरी रंगल्या होत्या. ज्योती मेटे या लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचं बोललं गेलं होतं. त्याचमुळे त्या शरद पवार गटात प्रवेश करून पंकजा मुंडे यांच्या विरोधात बीडमधून निवडणूक लढणार अशा चर्चा होत्या. त्यातच ज्योती मेटे यांनी मंगळवारी पुण्यात शरद पवारांची भेट घेतली होती. त्यामुळे या चर्चांना उधाण आलं होतं. मात्र ज्योती मेटे या जर शरद पवार गटाकडून बीडमध्ये निवडणूक लढल्या असत्या तर पंकजा मुंडे यांच्या अडचणी काही प्रमाणात वाढल्या असत्या. मराठा आरक्षणावरून मराठा समाज आक्रमक झालेला असताना जर पंकजा मुंडे यांच्या विरोधात ज्योती मेटे उभ्या राहिल्या असत्या तर मात्र बीडमध्ये ओबीसी विरुद्ध मराठा उमेदवार असा सामना पाहायला मिळाला असता. याचा मोठा फटका भाजपला बसला असता. मात्र आता त्या चर्चानंतर रविवारी ज्योती मेटे यांनी फडणवीसांची भेट घेतली असून त्यानंतर ज्योती मेटेंच्या शरद पवार गटात जाण्याच्या चर्चांना ब्रेक लागलाय. त्यामुळे फडणवीसांनी बीडची देखील सेटलमेंट लावली असं म्हणता येतंय. त्यानंतर फडणवीसांनी केलेली चौथी मोठी सेटलमेंट म्हणता येईल ती म्हणजे महादेव जानकर यांच्या रूपाने माढ्याची. गेल्या काही दिवसांपासून राजकारणाच्या मुख्य प्रवाहापासून दूर गेलेले महादेव जानकर यांनी भाजपला शिंगावर घेतलं होतं. जानकरांनी लोकसभा निवडणुकीत परभणी आणि बारामती या दोन मतदारसंघांची मागणी केली होती. मात्र भाजपने यावर काहीच भूमिका न घेतल्याने नाराज झालेल्या जानकरांनी भाजप मित्रपक्षांचा वापर करून त्यांना फेकून देतं, भाजपने आमच्याशी गद्दारी केली, भाजप काँग्रेसच्याच वाटेवर चालत आहे असे आरोप करायला सुरुवात केली होती. त्यानंतर त्यांनी शरद पवारांची देखील भेट घेतली होती. त्यामुळे महादेव जानकरांना शरद पवार माढ्यातून लोकसभेचं तिकीट देणार अशा चर्चा देखील सुरू झाल्या होत्या. जानकर पवारांकडून माढा लढले असते तर बारामतीत देखील धनगर मतांसाठी पवारांना जानकरांचा फायदा झाला असता. मात्र रविवारी दुपारी अचानक यामध्ये मोठा ट्विस्ट पाहायला मिळाला. एकनाथ शिंदे यांच्या वर्षा बंगल्यावर अजित पवार, देवेंद्र फडणवीस, सुनील तटकरे, महादेव जानकर या नेत्यांच्यात एक बैठक पार पडली. यावेळी महायुतीमध्ये महादेव जानकर यांच्या पक्षाला एक जागा सोडण्याचा निर्णय घेण्यात आला आणि जानकरांची नाराजी दूर झाली. त्यामुळे फडणवीसांनी चौथी महत्त्वाची सेटलमेंट केली ती जानकरांची आणि त्यांच्या रूपाने माढ्याची असं म्हणता येतंय. यातलं पाचवं नाव आहे जगदीश मुळीक आणि पुणे लोकसभा. लोकसभा निवडणुकीच्या हालचाली सुरू होताच पुणे लोकसभा मतदारसंघातील इच्छुक उमेदवारांनी शक्ती प्रदर्शनाला सुरुवात केली होती. इच्छुक उमेदवार मुरलीधर मोहोळ आणि जगदीश मुळीक यांनी लोकसंपर्क आणि कार्यक्रमाचा धडाका लावला होता.
मुळीक यांनी बागेश्वर महाराज आणि जया किशोरी यांचा सत्संग कार्यक्रम घेऊन शहरभर संपर्क साधला होता. मात्र अखेर मोहोळ यांनाच पुण्यातून उमेदवारी जाहीर झाली. त्यानंतर पुणे लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेण्यासाठी बोलावलेल्या महायुतीच्या बैठकीत आणि चंद्रकांत पाटलांनी विधानसभा मतदारसंघातील सर्व महायुतीतील घटक पक्षातील नेत्यांच्या समन्वय बैठकीत मुळीक गैरहजर राहिले होते. त्यामुळे मुळीक हे मोहोळांच्या उमेदवारीवरून नाराज असल्याचं स्पष्ट झालं होतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी जगदीश मुळीक आणि त्यांचे बंधू योगेश मुळीक यांनी मुंबई येथे फडणवीसांची भेट घेतली होती. त्यानंतर लगेचच मुळीकांनी मोहोळ यांच्या प्रचारासाठी बैठका घ्यायला सुरुवात केल्याने मुळीक यांची नाराजी दूर करण्यात आणि पुण्याची सेटलमेंट करण्यात फडणवीसांना यश आले असं म्हणता येत आहे. आता या व्यतिरिक्त सहावं नाव आहे उदयनराजे भोसले आणि सातारा लोकसभा. महायुतीमध्ये छत्रपती उदयनराजे भोसले हे देखील लोकसभा उमेदवारीवरून नाराज होते. उदयनराजे भोसले हे सातारा लोकसभेसाठी इच्छुक होते, मात्र साताऱ्याची जागा अजित पवार गटाकडून लढवली जाणार असल्याची चर्चा आहे. त्यातही उदयनराजे घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवतील अशा चर्चा होत्या, पण उदयनराजेंनी त्याला स्पष्ट नकार दिलाय. त्यानंतर उदयनराजे समर्थकांनी संताप व्यक्त केल्यानंतर आधी गिरीश महाजन त्यांच्या भेटीला आले, नंतर मुंबईत फडणवीस आणि उदयनराजेंची देखील भेट झाली. त्यानंतर 3 दिवस दिल्लीत असणाऱ्या उदयनराजेंची फडणवीस बावनकुळेंसोबत अमित शहांशी भेट झाली. आता या जागेचा तिढा सुटला असून उदयनराजे भाजपच्याच तिकिटावर निवडणूक लढवतील असं माध्यमांमध्ये सांगण्यात येत आहे. थोडक्यात सातारा लोकसभेची सेटलमेंट देखील फडणवीसांना ऑलमोस्ट केली आहे असं म्हणता येते. त्यानंतरचं नाव आहे मोहिते पाटील कुटुंब आणि माढा. madha loksabha मतदारसंघात भाजपकडून रणजित नाईक निंबाळकरांना यंदा देखील उमेदवारी जाहीर झाल्याने मोहिते पाटील घराणं नाराज झाले. 2019ला निंबाळकरांना निवडून आणल्यानंतर यंदाचं तिकीट मोहिते पाटील घराण्यातील धैर्यशील मोहितेंना मिळावं अशी विजयसिंह मोहिते पाटलांची इच्छा होती. त्यासाठी धैर्यशील मोहिते पाटलांनी मतदारसंघात तयारी देखील सुरू केली होती. मात्र भाजपने निंबाळकरांना तिकीट दिल्याने नाराज झालेले धैर्यशील मोहिते पाटील अपक्ष लढणार का, तुतारी हातात घेणार का अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. पण या सगळ्या राड्यात विजयसिंह मोहिते पाटलांचे सुपुत्र रणजितसिंह मोहिते पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याची बातमी आली. या भेटीतून फडणवीसांनी मोहिते पाटलांचं बंड शमवण्याचे प्रयत्न केल्याचं बोललं जात आहे. अजून या संदर्भात ठोस माहिती आली नसली तरी माढा लोकसभेत मोहिते पाटील बंड करणार नाहीत यासाठी फडणवीस प्रयत्न करत असल्याचं सांगण्यात येत आहे. थोडक्यात लोकसभेच्या तोंडावर महायुतीमध्ये बिघाडीची चर्चा असताना गेल्या 15 दिवसात फडणवीसांनी अनेक नेत्यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांची नाराजी दूर केली आणि लोकसभेच्या 5 ते 6 जागांची सेटलमेंट लावले. बाकी तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.